बाराहळीच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना सॉक्स बूट वाटप. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी बाराहाळीचे जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण विभागाकडून आलेले शाळेतील मुलामुलींना चांगल्या दर्जाचे शेकडो सॉक्स व बूट वाटप करण्यात आले. परंतु अनेक विद्यार्थी गणवेशाच्या प्रतीक्षेत असल्यामुळे तेही पुढील काळात लवकरच गणवेश विद्यार्थ्यांना मिळणार असल्याची माहिती शाळेतील मुख्याध्यापकाने सांगितली आहे. यावेळी गावातील डिजिटल मीडियाचे पत्रकार प्रताप देवरे तसेच पत्रकार अंकुश चिंचलवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळेतील लहान मुलांना विद्यार्थ्यांना सॉक्स बूट वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील अनेक शिक्षक, शिक्षिका व मुख्याध्यापक Shivshete sir, Wadikar sir, Amge sir, Jadhav sir, Bhende sir, Bache madam, Divekar madam, Ambulgekar madam, Khandagale madam, सर्व शिक्षक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाडसोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.